हर हर महादेव मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत शिवलिंग कसे निर्माण झाले यामागची एक अद्भुत आणि पौराणिक कथा. ही कथा लिंगपुराण आणि शिवपुराणात सविस्तर वर्णन केलेली आहे. ही कथा आहे देव, अहंकार आणि परमसत्य यांच्यामधील संघर्षाची. एकेकाळी ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्यात एक वाद निर्माण झाला. कोण मोठा हे ठरवण्यासाठी दोघांमध्ये गर्व निर्माण झाला. विष्णू म्हणाले, मी पालनकर्ता आहे, माझ्यामुळे विश्व चालते. तर ब्रह्मा म्हणाले, मी सृष्टीकर्ता आहे, माझ्यामुळे सर्व काही जन्माला येते. दोघांचे अहंकार इतके वाढले की ते एकमेकांशी भिडलेच. तेव्हा अचानक त्यांच्यासमोर एक तेजोमय आकाशाला भिडणारा प्रचंड अग्निस्तंभ प्रकट झाला. कोणताही शेवट नाही, कोणतीही सुरुवात नाही. ब्रह्मा आणि विष्णू चकित झाले. तेव्हा एक आवाज आला, या स्तंभावरून सिद्ध करा की तुम्ही खरेच श्रेष्ठ आहात का? तेव्हा ब्रह्मा एका हंसरूपात वर गेले आणि विष्णू वराह रूपात खाली गेले स्तंभाचा अंत शोधण्यासाठी. हजारो वर्ष शोधूनही ना ब्रह्माला टोक सापडले ना विष्णूला पाया. पण ब्रह्मदेवाने खोटं बोललं, मला टोक सापडलं. यासाठी त्यांनी एक केतकी फुलाला साक्ष ठेवली. विष्णू मात्र नम्रपणे म्हणाले, मला पाया सापडला नाही, मी पराजित झालो. तेव्हा त्या तेजोमय स्तंभातून प्रकट झाले महादेव, स्वयं शिव. त्यांनी ब्रह्मदेवाला खोटं बोलल्याबद्दल शाप दिला, भविष्यात तुझी पूजा कोणी करणार नाही. आणि केतकी फुलालाही शाप दिला, तुला माझ्या पूजेत स्थान नसेल. ते तेजोमय स्तंभ म्हणजेच शिवलिंग, शिवाचे अनादी, अनंत आणि निर्गुण स्वरूप. ना सुरुवात ना शेवट, हेच खरे ब्रह्म, हेच शिव. शिवलिंग हे कोणत्याही आकारात अडकलेले नाही, ते साक्षात ब्रह्म आहे. म्हणूनच आपण म्हणतो ओम नमः शिवाय, कारण शिव हे न फक्त देव तर अनादी ब्रह्मस्वरूप आहेत. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आध्यात्मिक कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवशंकर. धन्यवाद.